आणि मी एकोणसत्तराव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं आभार मानण्यासाठी आहे, बोलण्यासाठी नाही. परंतु बोलत असताना आपल्याला विनंती करतो बांधवांनो की धम्मचक्र प्रवर्तन दिन हा नाही, त्याचा अर्थ आपण घेतला तर हा संकल्प दिवस आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांना प्रबुद्ध भारत करण्याचं स्वप्न होतं आणि प्रबुद्ध भारत करण्यासाठीचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं असेल तर बाबासाहेब आंबेडकर जगातल्या बोधिसत्वापैकी वेगळे बोधिसत्व आहेत. कारण केवळ बाबासाहेब आंबेडकर या बोधिसत्वाने आपल्याला बावीस प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. आणि मग आज आपण संकल्प केला पाहिजे, आज आपण शपथ घेतली पाहिजे, आज आपण वचन घेतलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत जगूत. हा जर संकल्प आपण केला तर खऱ्या अर्थानं कृतिशील आदरांजली बाबासाहेब आंबेडकरांना होईल आणि प्रबुद्ध भारताच्या निर्मितीचं स्वप्न तुमच्या आमच्यापासून सुरुवात होईल. या ठिकाणी बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु आमच्या भगिनी आदरणीय रागिणीताई यांनी यांचा परिवारच ज्ञानपिपासू आहे आणि मग तिथल्याचा असा संदर्भ सांगितला की आमच्यासारख्यांनी सांगण्यापेक्षा ताई म्हणाल्या की बाबासाहेब आंबेडकरांनी महिला जगतासाठी, केवळ महिला जगतासाठी मंत्रिपदाला लाथ घातली आणि हे मंत्रिपद काही कामाचं नाही म्हणून राजीनामा दिला. ही आदर्शाची अभिमानाची बात आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं राखी बांधण्याचं हक्कदार जर कोण असेल आपल्या भारत देशामध्ये तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ दलितापुरतं कार्य केलं नाही तर तमाम भारतीयांच्या जीवनामध्ये यश, वैभव, कीर्ती, समृद्धी, मांगल्य आणि शंभर वर्षापेक्षा मंगलकारी दीर्घायुष्य प्राप्त करावं म्हणून हे संकल्प केलेला आहे. म्हणून आपल्याला सर्वांना धम्मचक्र प्रवर्तनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन आज या कार्यक्रमासाठी खऱ्या अर्थानं जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आमचे समितीचे बंधू असलेले शुभमजी कांबळे यांनी अतिशय तनमनधनाने काम करतात. आणि आपण चिंतन केलं पाहिजे बांधवांनो की जयंती उत्सव समितीची कमिटी आपण बघितली तर तीस पस्तीस लोकांची असते आणि मग आज आपण कमिटी शेवटची का आली नाही पाहिजे. आपण सर्वांनी चिंतन करावं. उद्यापासूनच्या कार्यक्रमाला मात्र जेवढे आपले पदाधिकारी आहेत तेवढ्याने उपस्थित राहायचं. अध्यक्षाकडे एकट्याकडे गुप्त नसते, अध्यक्षाकडे एकट्याकडे जबाबदारी नसते, तो कमांडर असतो, त्याला आपण सर्वांनी सहकार्य केलं तर आणखी उत्कृष्ट कार्य होत असते. म्हणून या ठिकाणी शुभम भैयाचं ह्या ठिकाणी हार्दिक हार्दिक मी स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आदरणीय रागिणीताई यादव आलेले आहेत. आपल्या नगरामध्ये काम केलेलं आहे, काम केलंच नाही तर आपल्या श्रावस्ती बुद्धविहाराची कमान श्रावस्ती बुद्धविहाराला छत टाकून देण्याचं कार्य केलेलं आहे. सात लाखाचा नवीन निधी त्यांनी मंजूर केलेला आहे. आणि मग ताई इथं बोलत असताना इथलंही विनंती आहे तुम्हाला की आमचे हेवे दावे राहू द्या, परंतु इथल्याही बुद्ध निर्मितीसाठी, बुद्धविहार निर्मितीसाठी आपण बी समर्पण करावं, प्रयत्न करावा. आताच आमचे बांधव म्हणले की उद्याच्या तुम्ही महापौर होऊ शकता. हा जो शुभेच्छा संदेश आहे आंबेडकरवाद्याचा, हे तुमचं मोठं पाठबळ आहे, तुमच्या कर्तृत्वाची पावती आहे. म्हणून तुम्हालाही या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि गंगाखेड या ठिकाणी नायब तहसीलदार म्हणून कार्यरत असलेले सन्माननीय आमचे मार्गदर्शक असलेले सुनील भाऊ कांबळे हे देखील यांचं मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी सर्व वडीलधारी माणसं मंडळी सर्व उपासिका या ठिकाणी सा-, उपस्थित झालेले आहेत. भीमा तुझ्या मताचे जर पाच लोक नसते तलवारीचे तयाच्या न्यारेच टोक असते. बरोबर का असणार आपण, परंतु कुठे असताना आंबेडकरी विचारांचे अनुयायी आहोत. म्हणून आपल्या सर्वांनाच या धम्मचक्र प्रवर्तनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन प्राध्यापक प्रवीण कांबळे सर नेहमी सक्रिय असतात आणि सक्रिय होऊन आंबेडकरी चळवळीचं काम करतात. आज या कार्यक्रमाचं उत्कृष्टरित्या संचलन केलेलं आहे, त्यांचेही या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक आभार मानून या ठिकाणी हा धम्मसंस्कार दिन संपन्न झाला असं जाहीर करतो. जय हिंद.